अहिल्यानगर जिल्ह्याच्या आध्यात्मिक परंपरेला साजेसा आणि भाविकांच्या गर्दीचा उच्चांक मोडणारा सोहळा असं वर्णन केलं जात आहे शिर्डीजवळील आस्तागाव येथे होणाऱ्या पंडित प्रदीप मिश्रा महाराजांच्या महाशिवपुराण कथेचं. या कथेसाठी बारा ते सोळा ऑक्टोबर या पाच दिवसात सुमारे पाच लाखाहून अधिक भाविकांचा दररोजचा सहभाग अपेक्षित असून हे आयोजन कोणत्याही धार्मिक कार्यक्रमापेक्षा भव्य आणि व्यवस्थापनदृष्ट्या अत्यंत काटेकोर ठरणार आहे. या महाआयोजनामागे आहे जनसेवा फाउंडेशनचे प्रमुख डॉक्टर सुजय विखे पाटील आणि त्यांचे वडील राज्याचे जलसंपदा तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांची टीम. जय श्रीराम, मी अमोल कोते पाटील आणि Bharat News मध्ये आपलं स्वागत आहे. रविवारपासून सुरू होणाऱ्या या कथा सोहळ्यासाठी आस्तागावच्या पंच्याहत्तर एकराच्या मैदानावर तीन विशाल मंडप उभारण्यात आले आहेत. मुख्य मंडपातच एक लाखाहून अधिक भाविक बसण्याची व्यवस्था करण्यात आली असून इतर दोन मंडपातही त्याच धर्तीवर आसन व्यवस्था आहे. सुरक्षा, वाहतूक, वैद्यकीय मदत, स्वयंसेवक, बचत गटांची प्रदर्शनं अशा सर्व सुविधा एकाच छताखाली आणल्या गेल्या आहेत. मंत्री विखे पाटील यांनी स्वतः स्थळाची पाहणी करून सर्व तयारीचा आढावा घेतला आणि सांगितले की पंडित प्रदीप मिश्रा यांची कथा ऐकण्याची संधी नगर जिल्ह्यातील भाविकांना प्रथमच मिळत आहे. हे आयोजन ऐतिहासिक ठरणार असून भाविकांच्या गर्दीचा उच्चांक मोडेल याबाबत मला पूर्ण विश्वास आहे. आस्तागाव येथील महाशिवपुराण कथेच्या यशस्वी आयोजनासाठी सुजय विखे यांच्या जनसेवा फाउंडेशनने जबाबदारीची सूत्रे हाती घेतली आहेत. वाहतूक व्यवस्थापनेपासून निवास आणि भोजन व्यवस्थेपर्यंत प्रत्येक बाबीचा स्वतंत्र आराखडा तयार करण्यात आला आहे. भाविकांसाठी दोन स्वतंत्र पार्किंग क्षेत्रे तयार करण्यात आली आहेत. शंभरहून अधिक बचत गटांना स्टॉल्स देण्यात आले आहेत, जिथे ते आपली उत्पादने विक्रीसाठी ठेवू शकतील. स्वयंसेवकांच्या निवास, भोजन आणि प्रशिक्षणाची विशेष सोय करण्यात आली आहे. बाहेरून येणाऱ्या भाविकांसाठी वैद्यकीय सेवा आणि आपत्कालीन यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली आहे. अशा काटेकोर नियोजनाची ही शैली सुजय विखे पाटील यांच्या व्यवस्थापन कौशल्याची झलक दाखवते. त्यांच्या म्हणण्यानुसार हा सोहळा केवळ धार्मिक नाही, तर प्रशासनासाठीही एक मोठा अनुभव ठरेल. आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर हे नियोजन सर्वांसाठी प्रशिक्षणासारखं ठरेल. आता हे पंडित प्रदीप मिश्रा नक्की कोण आहेत? देशभरात सिहोरवाले बाबा म्हणून ओळखले जाणारे पंडित प्रदीप मिश्रा महाराज हे आज भारतातील सर्वात लोकप्रिय आध्यात्मिक कथाकारांपैकी एक आहेत.
यांचा जन्म एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये मध्य प्रदेशातील सिहोर जिल्ह्यात झाला. त्यांचे वडील रामेश्वर दयाल मिश्रा सुरुवातीला चण्याची गाडी व नंतर चहाचे दुकान चालवत होते. साध्या घरात जन्मलेले प्रदीप मिश्रा बालपणापासूनच भजन, कीर्तन आणि वेद पठणात रस घेत होते. शिक्षणानंतर काही काळ त्यांनी शिक्षक म्हणून काम केले, पण आध्यात्मिक ओढ इतकी प्रबळ होती की त्यांनी सर्व काही सोडून भजन कथेला पूर्ण वेळ देण्याचं ठरवलं. त्यांच्या आवाजातली भक्ती, वेदांचा गाभा आणि आधुनिक काळातील संवेदनशैली यांनी लाखो लोकांना आकर्षित केले. त्यांच्या कथेतील सर्वात प्रसिद्ध मंत्रवाक्य आहे, एक लोटा जल सारी समस्या का हल. म्हणजे भगवान शंकराला एक तांब्या पाण्याने अभिषेक केला तर सर्व समस्या दूर होतात. सिहोर धामातील कुबेरेश्वर धाम हे त्यांच्या कार्याचे मुख्य ठिकाण. येथे त्यांनी फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये रुद्राक्ष महोत्सव आयोजित केला होता, जिथे सोळा लाखाहून अधिक भाविक जमले. या कार्यक्रमात रुद्राक्षाच्या पाण्याने सर्व आजार बरे होतात असा त्यांचा संदेश भाविकांच्या मनात खोलवर रुजला. गर्दीच्या तीव्रतेमुळे ते आयोजन चर्चेत आले, पण त्यातूनच पंडित मिश्रा देशव्यापी चर्चेचा विषय बनले आणि आज ते देशभरातील विविध राज्यात शिवपुराण कथा, रुद्राक्ष महोत्सव आणि महाशिवरात्रीचे कार्यक्रम घेतात. त्यांचे सोशल मीडियावर लाखो फॉलोअर्स आहेत. आस्था, संस्कार, सन्मार्ग असे अनेक टीव्ही चॅनल्सवर त्यांचे प्रवचन नियमित प्रसारित होते. त्यांच्या कुटुंबात पत्नी आणि दोन मुले, माधव आणि राघव मिश्रा हे दोघेही आता या आध्यात्मिक कार्यक्रमात सहभागी आहेत. पंडित मिश्रा यांच्या लोकप्रियतेमागे सर्वाधिक योगदान महिला भक्तांचे आहे. प्रत्येक घरात एक तरी महिला त्यांच्या कथा आणि प्रवचनांशी जोडलेली दिसते. त्यांच्या वाणीतला सांत्वनाचा सूर, कौटुंबिक समस्यांवरील साधे उपाय आणि शिवभक्तीचा भावनिक आविष्कार यांनी महिलांना आपलंसं केलेलं आहे. महादेव भक्तीची नवीन लाट देशभर उसळली आणि गावोगावी मंदिरातील गर्दी वाढली. त्याचं श्रेय अनेकांच्या मते प्रदीप मिश्रा महाराजांनाच जातं. या महाकथेसाठी प्रदीप मिश्रा यांचे शिर्डी विमानतळावर रविवारी आगमन झाले. डॉक्टर सुजय विखे पाटील स्वतः भोपाळला जाऊन महाराजांना घेऊन आले. विमानतळावर नामदार राधाकृष्ण विखे पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर देशमुख आणि स्थानिक पदाधिकारी उपस्थित होते. त्यानंतर शिर्डी, आस्तागाव, राहता, लोणी या मार्गावर सर्वत्र नागरिक, महिला मंडळे आणि वारकरी मंडळींनी महाराजांचे स्वागत केले.
लोणी गावातून महाराजांच्या स्वागतासाठी दोन हजार युवकांची दुचाकी रॅली निघाली. हर हर महादेव, जय श्रीराम अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. रॅलीचे नेतृत्व डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केले. रॅलीत झांज पथक, ढोल ताशे, वारकरी दिंडी, भगवे झेंडे अशा दैवी वातावरणात लोणी ग्रामस्थांनी महाराजांचे स्वागत केले. सौ शालिनीताई विखे पाटील आणि सौ धनश्रीताई विखे पाटील यांनी औक्षण आणि पाद्यपूजन करून महाराजांचा सन्मान केला. विखे पाटील कुटुंबाच्या उपक्रमातून अध्यात्म आणि विकास यांचा संगम या संकल्पनेचा प्रत्यय येतो. हा कार्यक्रम भविष्यातील मोठ्या धार्मिक सोहळ्यांसाठी मॉडेल आयोजन ठरेल असा विश्वास व्यक्त केला जातोय. भारताच्या धार्मिक कथाविश्वात पंडित प्रदीप मिश्रा यांनी निर्माण केलेला प्रभाव अभूतपूर्व आहे. त्यांच्या कथेच्या शेवटी अनेक भक्त स्वतःचे अनुभव सांगतात. भगवान शंकराला एक लोटा जल अर्पण केल्याने त्यांचे आजार बरे झाले, नोकरी मिळाली, कौटुंबिक वाद निवळले अशी हजारो पत्रे त्यांच्या कथेच्या शेवटी वाचली जातात. ही भक्तीमधली चमत्कारिकताच त्यांच्या लोकप्रियतेचा पाया आहे. नगर जिल्ह्यात प्रथमच असा भव्य आध्यात्मिक सोहळा होत आहे. भाविक, स्थानिक नागरिक आणि व्यावसायिक यांनी या सोहळ्याला आपल्या घरच्या कार्यक्रमाप्रमाणे सहकार्य करावे असे आवाहन विखे पाटलांनी केले आहे. आस्तागावच्या मैदानावर उमटणाऱ्या हर हर महादेवच्या जयघोषासोबत नगर जिल्ह्याचा धार्मिक नकाशा एका नव्या अध्यायात प्रवेश करतोय. सुजय विखे पाटील यांच्या जनसेवा फाउंडेशनचे नियोजन, मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे मार्गदर्शन आणि पंडित प्रदीप मिश्रा महाराजांचा आध्यात्मिक तेजस्वी प्रवाह या त्रिसूत्रीने हा सोहळा अध्यात्म, व्यवस्थापन आणि जनसेवेचा संगम ठरणार आहे. माहिती तुम्हाला कशी वाटली ती खाली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि भारत न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम.